आहे.
दीपक केसरकरांच्या बाबतीत तुम्ही मतदानाच्या आदल्या दिवशी म्हटलेलं होतं की पंचवीस वर्ष दीपक केसरकरांना सत्ता दिली, आता शेवटची पाच वर्ष सत्ता द्या, त्याला लोकांनी साथ दिली सारखं वाटतंय का तुम्हाला?
आता नाही, एकच विषय आहे की या ठिकाणी दीपक भाईंना बोलण्या एवढा मी मोठा नाही, परंतु जनतेच्या कौलामधनं असं दिसतंय की विधानसभेच्या वेळी भारतीय जनता पार्टी ही विशाल परब यांच्या पाठीशी असली असती तर नक्कीच इथला आमदार हा भारतीय जनता पार्टीचा झाला असता. ठीक आहे, पण एक वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीने कार्य चालू ठेवलं, पराभव झाल्यानंतर सुद्धा आम्ही कार्य चालू ठेवलो. आज विशेष म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला मी धन्यवाद मानतो, कारण हा विजय फक्त विशाल परबचा नसून भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याचा आहे. सावंतवाडी वेंगुर्ल्यामध्ये हा करिश्मा आपण पाहू शकलो, कारण इथली डेव्हलपमेंट थांबलेली आहे, सावंतवाडीचा विकास थांबलेला आहे. इथे हॉस्पिटल किंवा बेरोजगारी दूर करण्याचं कार्य माझ्यासारखे सर्व नगरसेवक, जिल्हा जिल्ह्याचे आमचे सर्व भाजपचे कार्यकर्ते आणि नगराध्यक्ष किंवा इतर सर्व मंडळी आम्ही करणार आहोत.
संजू परबाने म्हटलेलं होतं एकवीस झिरो करू, मात्र सात जागांवरच शिंदे सेनेला सीमित व्हावं लागतं.
बघा, पहिल्या दिवसापासून आमचे स्टार प्रचारक कोण असले असते तर ते संजू परबच होते. मी वारंवार त्यांचं नाव घेत नव्हतो, मी आज नाव घेतोय पहिल्यांदाच, कारण एकच की त्यांचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो. त्यांनी जेवढ्या पत्रकार परिषदा माझ्यावरती घेतल्या आणि माझ्या पक्षावरती घेतल्यात, मी त्यांना आभार व्यक्त करतो. मी आज भेटू शकत नाही त्यांना, परंतु पत्रकार बंधू आपल्या माध्यमातनं विशाल परब हा त्याचा मित्र आहे, संजू परब यांना हा आभार व्यक्त केले म्हणून आपण निरोप द्यायचा आहे. विशेष म्हणजे सन्माननीय दीपक भाईंसारख्या एक चांगल्या व्यक्तीला बिघडवण्याचं कार्यसुद्धा झालं, परंतु विशाल परब यांच्यावरती अनेक वेळा ताशेरे ओढून काही चुकीचे मेसेज समाजात पसरवण्याचा प्रयत्न झाला. गेले पंधरा वीस वर्ष मी प्रामाणिक कार्य करत आहे आणि भारतीय जनता पार्टीचे आज जिल्हाध्यक्ष साहेब सुद्धा आलेत, त्यांनी सुद्धा खूप चांगलं कार्य केलं. आलेले सर्व नगरसेवक आणि पडलेले सुद्धा नगरसेवक यांचा मी धन्यवाद मानतो. ही नगरसेवक पडलेले नाही आहेत, हे सुद्धा जिंकूनच आलेले आहेत. कारण मी एकच सांगतो, दोन हजार चौदापासनं दोन हजार चोवीसपर्यंत मी स्वतः पराभव पाहीत आलेलो आहे आणि पुन्हा एकदा आपण आजचा गुलाल हा माझ्यासाठी आणि माझ्या सर्व सैनिकांसाठी आणि भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांसाठी महत्त्वाचा आहे.
जिल्हा परिषद स्वबळावर लढवणार का? कारण आगामी निवड निवडणुका येत आहेत आणि विजय पाहता, यश पाहता स्वबळावर असेल, नारा असेल स्वबळाचा.
एक मी सांगतो, पूर्ण महाराष्ट्रामध्ये एकच असं मोठं उदाहरण आहे, ते सन्माननीय सुपुत्र या कोकणचे रवींद्रजी चव्हाण साहेबांचा हा बालेकिल्ला आहे आणि मला वाटतं हे एक्झाम्पल प्रयोग आहे, हा प्रयोग सक्सेस झालेला आहे. आणि या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रामध्ये पहिलं उदाहरण सावंतवाडी वेंगुर्ल्याचं आहे की स्वबळावरती आमची संपूर्ण भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकदीनिशी आलेली आहे. महायुती म्हटल्यानंतर आम्ही महायुतीच्या नेत्यांवरती पहिल्या दिवसापासून काही बोलत नव्हतो, मग आमचे जिल्हाध्यक्ष म्हणा, आमचे नेते काही बोलत नव्हते, परंतु समोरच्या व्यक्तींकडनं वारंवार चुकीचं आरोप हे आमच्यावर केले गेले. आम्ही या सर्व गोष्टीला माफ करतोय, कारण जनतेने त्यांना पेटीतनं उत्तर दिलेलं आहे.
एकोणतीसची नांदी आहे,
आजपासनं नांदी सुरू झालेली आहे, एकोणतीसची वाट बघायची गरज नाही आहे. आजपासनं भारतीय जनता पार्टीचाच गुलाल असणार आहे.